शुभ सकाळ सगळ्यांना. स्वातीताई, शुभ सकाळ.
Good morning.
<laughs> काय करताय आता?
टेरेस धुते, वेपर्स करायचे, कीस करायचा बटाट्याचा. धूळ बघा कशी आहे. चाललंय. असं वाटलं काल पाऊस येईल, टेरेस धुवून जाईल, सोपं काम होईल, पण पावसाला बी आमची दया आली नाही, पडला नाही तो.
<laughs>
उगं थोडा पडला.
पाऊस झाला ना, पुण्याला खूप झाला पाऊस.
आणि धावपळ केली, सांडगं गोळा कर, कुरडा गोळा कर.
हा.
पुण्याला झाला पाऊस, नांदेडला झाला वाटते, लातूरला झाला.
हो ना. हो, लातूरला पण लय झाला पाऊस.
आपल्या इथं फक्त काल थोडा आला असता ना तर ते साखर होऊन गेला. बघा माती. तर आज करायचे वेपर्स.
इथून टाका थोडस.
हा,
इकडून इकडून एक डब्बा टाका असं.
तिकडून टाका इकडून
हम्म.
हळूच, आता सांडग्यात पाणी जाईल माझ्या.
<laughs>
तर घरचे पण चाललंय आमचं हळूहळू हळू करायचं. आता मे महिना आहे, पावसाचं वारं ही येते, थोडंफार घरच्याला नको का खायला, त्यामुळे मी पहिले केले सांडगे.
हम्म. मग हे काल आम्ही हे सांडगे स्वातीताईने केलेले आहेत तिला घरी खायला. अजून आमचं तर बाकीच आहे बघा. हे वेपर्स रात्री किसले होते.
खिस अजून घरी आहे तिकडे.
हां, इथं आदन ठेवले पाण्याचं. हे असं स्वच्छ टेरेस धुवून घ्यायला लागतो सगळा.
बस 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 बस.
बरेच जण म्हणतात रोज रोज नका धुवू, दुष्काळ आहे. आम्हाला पण दुष्काळ आहे, पण ते घाणीत करू नाही वाटत आहे. हा ना, आम्हाला पण पाण्याचा दुष्काळ आहे.
दोन्ही काय करता, पाणी पुरत नाही,
<laughs> नाही असं नाही, पाणी पुरत नाही, पण त्यातूनही काटकसर करून धुवून काढायला लागतं की बाबा जेणेकरून खाली पांढरं शुभ्र कापड अंथरतो त्याला धूळ नाही लागावी.
लवकर मळ लागतं लय.
हो, मग ते सगळं खाय आणि ह्या वस्तू वर्षभर खातो ना आपण, मग त्या तशा कशा करायच्या, त्याच्यामुळं रोज धुवून घ्यायला लागतं.
आले का उकळी पाण्याला का नाही
नाही अजून नाही.
लागलं बुडबुड करा.
जाळ पण आहे चांगला. मीठ टाकलं का होताई?
नाही टाकलेलं मी.
हा असा मस्त खीस तयार झालेला आहे, शिजवून घेतलेला आहे. ही आमची स्वातीताई
काय
कशी आहे बघा. मी आज थोडासा मोबाईल बघत बसले तर असली भडकती माझ्यावर.
चाललंय खिसाचं काम नको करायची पटा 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 त्या त्या मोबाईल मध्ये टपात करायचं का?
स्वतः आली धोतर पांढरं शुभ्र घरी ठेवून आणि इथं किती तन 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 टन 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 टन.
आणि मी जाऊन आणलं ना पुन्हा. आज सकाळपासून 5-6 हेलपाट घातलं का?
मग तुम्हीच आणायला.
ती टेरेसची टोपी दिसते का, टाकी दिसते का? तिकडं घर आहे, तिकडून खिस आणायचा, तिकडं खिसल्याला वेपर्स
हा.
ए वरचं पाणी काढायचं का टपात?
आणले आणि ते आलो आम्ही. काय करायचं नवा टप खराब होईल,
टपात घ्यायचं का वरचं?
काय बी करा,
घ्यायचं फेकून तिकडं.
नको. ती उषाताई आता तिचं एक बी त्यात काही नाही, काही करा तिकडे तुमच्या आय नको नको, आईला बी नको, बाईला बी नको.
ला सांगून या.
चालल्यात अशी बघा कामं पटापटा एक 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 करायच्यात आता.
आता अजून उपवासाचे खिच्चे करायचे आहेत.
आता बटाटे टाकायचे उकडायला. औषधाने भाजलाय शाबू खाली. खाली शाबू भाजलायला द्यायचा. गिरण आहे, गिरण मधून आणायचा दळून, नाही तर मिक्सरवर भरायला.
चला बाय करा सगळ्यांना.
बाय नाही अजून, व्हिडिओ लय आहेत आपले सगळं किच्च्याचे.
नको.
बाय आत्ताच नाही करायचं, बाय 2 वाजता करणार. घरचं काहीच केलं नाही, थोडंफार नको का? नवरात्रात उपास धरतो, सासूला द्यावं लागेल, आईला थोडं द्यायचंय काहीतरी करून. आणि विकलं म्हणते एवढं विकायला केलं, घरी काहीच नाही का केलं. मग आता घरचं पण 8 दिवसात तयारी करायची, थोडं थोडं करून घ्यायचं. आणि उरूस आलाय, गावाला जायचं, इकडं तिकडं चाललंय. आता उषाताई जाणार आहे, त्यामुळे म्हणलं दोन आदनं घ्यावी पटकन आणि 20 किलोचे पुन्हा त्या गावावरून आल्यावर करता येईल. तर आपलं करावं पापड्या बिपड्या, चकली, कुठं काय खारवडे करावं लागतील, बाजरीच्या पापड्या कराव्या लागतील. म्हणत्या घरची म्हणतात विकायला एवढं एवढं केलं आणि घरी काहीच नाही केलं आपल्याला, म्हणजे करावं. चाललंय गहू नीट करायचं. तर आपलं किस शिजतोय अजून.
अजून किस तिकडे शिजतोय अजून.
आता घरी जाऊन कापड आणावं लागेल. काल कुरडायचं तसंच गुंडाळून नेलेलं कापड होतं, घरी घेऊन येते. तर तुम्ही गहू पाण्यात टाका आणि तिथं इथून प्यायच्या पाण्याचा हंडा तिथं आहे. तर ऑर्डरसाठी नंबर घ्या आणि आपल्याकडे सगळं भेटेल. ज्वारीच्या पापड्या, कुरडया, बाजरीचे खारवडे, बाजरीच्या पळी पापड्या, शाबूच्या पापड्या, बटाटा चकली सगळं भेटेल. तर नंबरसाठी नंबर घ्या 9922689851. तर बघा चकलीचं मळण आहे, आता चकली करायची, ती ही खिच्चे करायचे उपासाचे. तर असं हे पीठ मळून घेतलं, शाबू पण बारीक केला आणि बटाटा खिसला त्या पुरणाच्या खिसणीत. आणि ह्यात मिरची वाटून ठेवू.
टाकायचं घे.
काढा टोकन. तर अशी मिरची टाकून हे उपासाची खिच्ची करायची.
एक हाताने कर.
मिरची बघा हिरवी आहे. अयो बस होईल ना तेवढी?
बस, लय तिखट काय करायचं?
लई तर पण नको तिखट, ठसका उठतो त्याला हे केलं की. तर चला खिच्च्याची ऑर्डर टाकायला तयार राहा. नंबर घ्या 9922689851. तर खिच्चे आज होतील आणि सुकवायच्या बाजरीत ऊन लागत नाही जास्त लय. तर चला.